राजकारण्यांनी कुठचीच गोष्ट आता सोडलेली नाही. म्हणजे भूखंड ते भूखंड, आता हॉस्पिटल्स म्हणा, स्विमिंग पूल म्हणा, उद्यानं म्हणा, सगळंच त्यांना त्यांच्या घशात घालायचंय. आणि इतका संताप होतो या गोष्टीचा की खरंच पाहवत नाहीये. मुंबईच्या गोवंडीमध्ये शताब्दी नावाचं एक हॉस्पिटल आहे जे बीएमसीनी पाचशे कोटी रुपये खर्च करून बांधलेलं आहे. आणि ते कोणाचे पैसे आहेत? ते तुमचे माझे पैसे आहेत. जमीन कोणाची आहे? तुमची माझी, म्हणजे लोकांची आहे. आणि ते लोकांसाठी बांधलेलं हॉस्पिटल, त्याचा एक पीपीपी तत्वावर एक नवीन प्रकारे, म्हणजे ते खरंच एक खूप मोठं फ्रॉड आहे. या तत्वावर ही हॉस्पिटल्स या सगळ्या राजकारण्यांच्या घशात घालण्याचा एक डाव केला जातोय, जो खरं हाणून पाडणं गरजेचं आहे. तिथली लोक, तिथले ऍक्टिव्हिस्ट हे सगळेच याच्या विरुद्ध लढतायत. कारण आता पाचशे ऐंशी बेडेड हॉस्पिटलपैकी फक्त दोनशे चौसष्ट बेड ही येलो आणि ऑरेंज कार्डच्या लोकांसाठी उपलब्ध राहतील. बाकीच्या बेड्समध्ये हे प्रायव्हेट पेशंट्स ऍडमिट करून तिथे पैसे कमवण्याचे धंदे करणार. आणि बीएमसी हे का करतेय, हे कशासाठी करतेय? कारण खरं तर आपण कर का भरतो की त्यातनं हॉस्पिटल बनवणं, शाळा बनवणं आणि आपल्याला ट्रान्सपोर्ट देणं हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं काम आहे. हे जर त्यांना करायचं नसेल आणि अशीच सगळी गोष्टी, सगळ्याच गोष्टी त्यांना राजकारण्यांना विकून टाकायच्या असतील तर याच्या विरुद्ध लढलं पाहिजे आणि ते मी लढणार आहे.